नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी विषय मानसशास्त्र प्रथम सत्र परीक्षेची एक नमुना प्रश्नपत्रिका आपण ह्या ठिकाणी आज पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला ही प्रश्नपत्रिका सोडून आपल्या अभ्यासाची तयारी, आपली प्रश्नपत्रिका लिहिण्याची पद्धत याविषयीची माहिती जाणून घेता येईल. ही प्रश्नपत्रिका सोडून आपल्या शिक्षकांना पाठवा आणि शिक्षकांकडून चेक करून घ्या कोणते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायला पाहिजे आणि आपण लिहिलेल्या उत्तरांमध्ये कुठली चूक आहे, यामध्ये अजून कुठलं इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी पडेल. ही प्रश्नपत्रिका सोडवा, आपल्या शिक्षकांना त्याचे फोटो पाठवा आणि त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काय करणं गरजेचं आहे हे जाणून घ्या. पहा, पहिला प्रश्न आहे अ खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण लिहा. पाच प्रश्न दिलेले आहेत. या संदर्भामध्ये स्क्रीनशॉट काढून घेतलं तर तुम्ही हे सगळं लिहून घेऊ शकता किंवा व्हिडिओ स्टॉप करा आणि हे सगळे प्रश्न लिहून घ्या. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, योग्य जोड्या जुळवा. अ गट ब गट दिलेले आहेत, यामध्ये पाच जोड्यांचे उत्तर आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर क आहे, खालील विधाने चुकी बरोबर ते सांगा. तीन ह्या ठिकाणी विधानं दिलेली आहेत, तीन विधानांची चुकी बरोबर ओळखायचं आहे. त्यानंतर खालील प्रश्न चे एका वाक्यात उत्तर लिहा. हा ड प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नातलाच हा चौथा उपप्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. ठीक आहे, तीन प्रश्न दिलेत, तीन प्रश्न सोडवायचे आहेत. बुद्धिमापन चाचणीचा जनक कोण? मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोठे स्थापन झाली? व्यक्तिमत्व हा कोणत्या ग्रीक शब्दापासून तयार झाला आहे? त्यानंतर प्रश्न दुसरा पहा, खालील संज्ञा स्पष्ट करा, कोणत्याही दोन. पडताळणी, मानसिक वय आणि व्यक्तिमत्व. प्रश्न तिसरा पहा, खालील प्रश्नांचे थोडक्यात उत्तर लिहा, कोणत्याही दोन आहेत. निरक्षरता, निरीक्षण पद्धत, भावनिक बुद्धिमत्ता आणि मुलाखत. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, टिपा लिहा, कोणत्याही तीन. सर्वेक्षण पद्धत आहे, भाषिक बुद्धिमापन चाचणी आहे, बुद्धी बुद्धिगुणांक आहे आणि चौथा आहे वृत्त इतिवृत्त इतिहास. त्यानंतर प्रश्न पाचवा पहा, प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. पहिला प्रश्न दिला आहे, वैयक्तिक बुद्धिमापन चाचणीचे स्वरूप स्पष्ट करा, मुद्दे दिलेत त्याचे. सामूहिक बुद्धिमापन चाचणीचे स्वरूप स्पष्ट करा, त्याचेही मुद्दे दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा सहावा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तर लिहा, कोणतेही एक. मानसशास्त्रातील प्रायोगिक पद्धतीची सविस्तर माहिती लिहा किंवा तर्कसंगत संघ व्यक्तीची काही वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांनी सोडवायची आहे आणि त्याची उत्तरं आपल्या शिक्षकांकडून चेक करून घ्यायची. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांसोबत. तोपर्यंत नमस्कार.